मिरजेतील बालगंधर्व नाट्यमंदिर या ठिकाणी यशश्री आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार विशाल पाटील, माजी मंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नायकवाडी, जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, सुरेशबापू आवटी, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, भोपाळ येथील cochlear implant surgeon doctor Satyaprakash Dubey, काँग्रेसचे पृथ्वीराज पाटील उपस्थित होते. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर हे या कार्यक्रमाला आले नसले तरी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे डॉक्टर सुधीर कदम व त्यांच्या पत्नी डॉक्टर गीता कदम यांच्या कामाचे कौतुक केले आहे. यशश्री E N T hospital cochlear implant सेंटरचे प्रमुख डॉक्टर सुधीर कदम आणि डॉक्टर गीता कदम यांनी यशश्री E N T hospital cochlear implant सेंटरच्या माध्यमातून सन दोन हजार अठरा पासून आतापर्यंत त्याच्या हॉस्पिटलमध्ये शासनाच्या विविध योजनेअंतर्गत चारशेपेक्षा जास्त जन्मजात कर्णबधीर मुलांच्या शस्त्रक्रिया यशस्वी केलेल्या आहेत. यामुळे दोनशे पन्नास पेक्षा जास्त मुले दिव्यांग शाळेमध्ये न जाता साधारण शाळेमध्ये बाकीच्या सर्व ऐकू येणाऱ्या मुलाबरोबर शिक्षण घेत आहेत, तर उर्वरित मुले सध्या पुनर्वसन प्रक्रियामध्ये आहेत. अशा सर्व मुलांचा आणि पालकांचा आनंद मेळावा यावेळी बालगंधर्व नाट्य मंदिर मिरज या ठिकाणी आयोजित केला होता, तरी याला मोठा प्रतिसाद मिळाले. उपस्थितीत असणाऱ्या सर्वच मान्यवरांनी डॉक्टर सुधीर कदम आणि डॉक्टर गीता कदम यांच्या कामाचे कौतुक केले. तसेच शासनस्तरावर या मुलांच्या उपचाराला लागणाऱ्या खर्चासाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. यावेळी मोठ्या संख्येने कर्णबधीर मुले आणि पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर सुधीर कदम, यशस्वी कान नाक घसा हॉस्पिटल, मिरज. आज इथे आपण सत्तावीस तारखेला अ, एक स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. तर हा याचं वैशिष्ट्य असं आहे की ही सर्व मुलं जन्मतः कर्णबधीर होती. यांचे आपण कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी केलेलं आहेत. अशा जवळजवळ चारशे कॉक्लिअर इम्प्लांट शस्त्रक्रिया केल्यानंतर आज ही मुलं स्वतः बोलू शकतात, त्यांच्या समवयस मुलांच्यामध्ये मिसळून सर्व अ, कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकतात. तर आज जवळजवळ महाराष्ट्रामधून पंधरा जिल्ह्यातील मुलं, तसेच न कर्नाटकातील मुल सुद्धा काही नॉर्थ अ, उत्तर कर्नाटकातील मुलं त्यांच्या पालकासहित इथं उपस्थित झालेले आहेत. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माननीय नामदार आपले मंत्री अ, आबिटकर साहेब लाभलेले आहेत. त्याचबरोबर आपले सांगली जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील, अ, इद्रिस नायकवडी अ, विधान परिषद सदस्य, तसेच सुरेश भाऊ खाडे, अ, सुहास बाबर, समीत दादा कदम ही सर्व मान्यवर मंडळी, तसेच माझे मेंटर भोपाळहून डॉक्टर दुबे सर आलेले आहेत. आपल्या जिल्ह्याचे जल्य चिक अ, शल्यचिकित्सक डॉक्टर विक्रमसिंग कदम हेही उपस्थित झालेले आहेत. तर या कार्यक्रमाचं आयोजन करायचा माझा हा हेतू होता की कर्णबधिरता या विषयामध्ये बऱ्याच वेळेस समाजामध्ये जागरूकता नाही, कारण बऱ्याच वेळेस पॅरेंट्सना किंवा पालकांना किंवा इवन कधी कधी डॉक्टरांना सुद्धा ह्याच्याबद्दल ज्ञान कमी असतं की नेमकं मुलाचं ऐकायचं तपासणी कधी करायची.
तर मी असं सगळ्यांना सांगू इच्छितो ह्यासाठी की एक तीन सहा हा फॉर्म्युला सगळ्यांनी लक्षात ठेवावा. एक म्हणजे एक महिन्याच्या आसपास मुलाचं हिअरिंग टेस्टिंग करावं, तीन महिन्याला त्याचं निदान करावं आणि सहा महिन्याला त्याला हिअरिंग एड म्हणजे एक श्रवणयंत्र किंवा जर गरज पडली तर कॉक्लिअर इम्प्लांटची शस्त्रक्रिया करणे. जर ही सर्व ट्रीटमेंट दोन वर्षाच्या आत झाली तर ही मुलं पूर्णपणे बोलू शकतात, समाजाच्या मय म्हणजे मूळ प्रवाहामध्ये सामील होऊ शकतात. बाकीच्या मुलांच्या दृष्टीने ही मुलं कधीही कमी पडणार नाहीत. दुसरं अजून एक होतं की हे सर्जरी केल्यानंतर या मुलांच्यामध्ये काय सुधारणा होते हे सगळ्या समाजानं बघणं गरजेचं आहे, हे सगळ्यांना समजणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळा आपण दुर्लक्ष करतो की याला ऐकायला येत नाही म्हणजे त्या मुलाकडे दुर्लक्ष केलं जातं, पण तसं नाही. आज इथं येणाऱ्या तुम्ही कुठल्याही मुलाला जर विचारलं तर तो स्वतःचं नाव सांगतो, मम्मी पप्पा बोलतो आणि नॉर्मल स्कूलमध्ये जातो. जवळजवळ अडीचशे मुलं हे नॉर्मल स्कूलमध्ये जात आहेत आणि बाकीचे मुलं हे ऑपरेशन नंतरच्या पुनर्वसन क्रियेमध्ये आहेत, तेही हळूहळू नॉर्मल स्कूलमध्ये जातील. मला अजून एक इथं थोडं सांगावंसं वाटतं की महाराष्ट्रामध्ये थोडंसं हा प्रोग्राम जेवढ्या पद्धतीने राबवायला पाहिजे तेवढ्या पद्धतीने होत नाही. कारण जर आज आपल्या आजूबाजूचे स्टेट्स बघितले, समजा कर्नाटक, तामिळनाडू, येऊन उत्तर प्रदेश, गुजरात, मध्य प्रदेश, तेलंगणा, तामिळनाडू, केरळा, राजस्थान या छत्तीसगड या जवळजवळ सगळ्या स्टेटमध्ये हा programme separate state government run करतं. आपल्यामध्ये थोडंसं एक राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम व ॲडिप या योजना योजना अंतर्गत हा प्रोग्राम रन केला जातो. पण त्यामुळं बरीचशी मुलं जी दोन वर्षाच्या वरची मुलं आहेत, दोन वर्षा ते पाच वर्षाच्या मुलांना फंडिंग मिळत नाही, त्यामुळं अशा मुलांची शस्त्रक्रिया खोळंबून राहते. तर माझं हे सगळ्यांना आव्हान आहे की जर अशी आपण काय चळवळ चालू केली किंवा मी तर आज आंबेडकर साहेबांना निवेदन दिलेलं आहे की यासाठी जेणे जेणेकरून दोन ते पाच वर्षाच्या मुलांसाठी फंडिंग जर उपलब्ध झालं तर जवळजवळ महाराष्ट्रातील दरवर्षी दीड हजार मुलांना ह्याचा फायदा होऊन जाईल. कारण सर्वसाधारणपणे प्रति जिल्हा प्रतिवर्षी चाळीस कॉक्लिअर इम्प्लांट सर्जरी निघू शकतात. तर याचा विचार केला तर आपल्या महाराष्ट्राचं जे हेल्थ बजेट आहे सत्तावीस कोटी एकशे चौसष्ट सत्तावीस हजार एकशे चौसष्ट कोटी एवढं जे बजेट आहे त्याच्या फक्त शंभर कोटी म्हणजे पॉईंट फोर पर्सेंट, अर्धा टक्क्यापेक्षा जरी कमी बजेट या प्रोग्रामसाठी जर आपण शासनाकडनं जर उपलब्ध केलं गेलं तर ह्या सर्व जवळजवळ प्रतिवर्षी दीड हजार मुलांचं आणि त्यांच्या कुटुंबाचं आयुष्य बदलू शकतो. आपल्या राज्यामध्ये दोन वर्षापर्यंत मुलांना फंडिंग अवेलेबल आहे, दोन ते पाच वर्षाच्या मुलांना पूर्णपणे फंडिंग अवेलेबल नाही. मग त्यांना थोडंसं चीफ मिनिस्टर रिलीफ फंडकडून पार्ट फंडिंग मिळतं, पण पूर्ण फंडिंग नसल्यामुळं आणि सर्जरीचा खर्च हा जवळजवळ साडेसहा ते सात लाख एवढा जात असल्यामुळं बरेचसे पॅरेंट्स एवढा खर्च घालायला तयार होत नाहीत आणि त्यामुळे ह्या सर्जरी खोळंबून राहतात. त्या
काय तुमची मागणी काय आहे?
दोन ते पाच वर्षांच्या मुलांसाठी सर्व जेणेकरून शासनाने याचा पूर्णपणे विचार करून दोन ते पाच वर्षांना च्या मुलांसाठी शासनाकडून फंडिंग निर्माण करून दिलं तर फार चांगलं होईल.
आपल्याकडे आणि राज्यात फंडिंग नसल्यामुळे किती असे रुग्ण वंचित आहेत ऑपरेशनपासून?
माझ्याकडं आत्ता पन्नास ते पंचावन्न मुलं पेंडिंग आहेत आणि महाराष्ट्रात जर विचार केला तर मी थोडासा डाटा जो काही स्टडी केला होता तर दरवर्षी एक दीड हजार मुलं तरी नक्की याच्यामध्ये वंचित राह राहू शकतील.